जय जिजाऊ, जय सावित्री, जय ज्योतिबा, जय भीम. माझे नाव Ranjana Jadhav, राहणार ओझर, नाशिक. माझ्या कवितेचं नाव आहे जाणा सावित्रीमाईला. कागसयानो बायानो सावित्री सावित्री करता, जाणले असते तिला तर वड तुम्ही पुजला नसता. कागसयानो बायानो, याचसाठी साहिला का तिने सारा अपमान, याचसाठी साहिला का तिने सारा अपमान. ज्या व्यवस्थेने केले बंदिस्त तुला, तू गाशी तिचे गुणगान. कागसयानो बायानो, झाल्या आता ज्ञानी मोठ्या घेऊन शिक्षण, झाल्या आता ज्ञानी मोठ्या घेऊन शिक्षण, पण देव कर्मकांड करी ठेवून बुद्धी गहाण. काग सयानो बायानो, शिक्षण घेऊन झाल्या ज्ञानी आणि बघा पदवीधर, शिक्षण घेऊन झाल्या ज्ञानी आणि बघा पदवीधर, पण बदलली नाही यांची मानसिकता खरोखर. कागसयानो बायानो, ज्योतिबांनी केली गुलामगिरीत पोल खोल, ज्योतिबांनी केली गुलामगिरीत पोल खोल, अशी वाचा पुस्तके व्यवस्थेची घ्या दखल, अशी वाचा पुस्तके व्यवस्थेची घ्या दखल. कागसयानो बायानो, जाणून घ्या ग बायानो या व्यवस्थेचा डाव, जाणून घ्या ग बायानो या व्यवस्थेचा डाव, ज्या व्यवस्थेने केले तुला गुलाम, तिनेच केले पैदा देव. कागसयानो बायानो, तुझं भलं झालं ग सावित्री ज्योतिबा भीमामुळं, तुझं भलं झालं ग सावित्री ज्योतिबा भीमामुळं, पण तुझ्या डोक्यातून जात नाही देवाचं खूळ. कागसयानो बायानो, अगसयानो तिचे तुम्ही फक्त गाऊ नका गुणगान, अगसयानो तिचे तुम्ही फक्त गाऊ नका गुणगान, आदर्श माना महापुरुषांना आणि वागा तिच्या प्रमाण.
कागसयानो बायानो, फक्त तिला शब्द सुमणे वाहू नका भाराभर. फक्त तिला शब्द सुमणे वाहू नका भाराभर. करा या व्यवस्थेला जीवनातून हद्द पार. करा या व्यवस्थेला जीवनातून हद्द पार. कागसयानो बायानो, अगसयानो बायानो, वेळीच व्हा ग तुम्ही सजग. अगसयानो बायानो, वेळीच व्हा ग तुम्ही सजग. नाहीतर गुलामीत जाईल पुन्हा हे नारी जग. नाहीतर गुलामीत जाईल पुन्हा हे नारी जग. कागसयानो बायानो, कागसयानो बायानो, सावित्री सावित्री करता जाणले असते तिला तर वड तुम्ही पुजला नसता. कागसयानो बायानो. धन्यवाद.